तर आज कोजागिरीच्या चंद्राची साक्ष देऊनच मी तुम्हाला सांगते की चंद्र, त्याचं मोहक रूप, त्याच्या कला ह्या नेहमीच आपल्याला भुरळ पाडत आलेल्या आहेत आणि त्याचं आपल्या मानवी मनाशी सुद्धा काहीतरी कनेक्शन आहे असं प्रचलित आहेतच. आणि मला तर स्त्रीचं आणि चंद्राचं एक साम्य वाटतं कायमच. त्याच्या प्रत्येकाचं एक वलय आहे, प्रत्येकीचा एक मंद प्रकाश आहे. पण कसं आहे, चंद्र जसा कले कलेने बदलतो तसं स्त्रीला सुद्धा अगदी जन्मापासून वेगळ्या वेगळ्या अवस्थेतून जावं लागतं. कधी ती बालिका असते, कधी कुमारी असते, कधी पत्नी, कधी आई, कधी आजी. आणि ह्या विविध अवस्थेतून जात असताना तिच्या शरीरात ज्याप्रमाणे बदल होतात त्याप्रमाणे तिच्या भावनिक चढ उताराला सुद्धा तिला सामोरे जावं लागतं. आणि ह्यावेळी तिची खरी मैत्रीण कोण होऊ शकत असेल तर ती स्वतः. मात्र ह्या भूमिका पार पाडत असताना तर तिला स्वतःला तिचा विसर पडलेला आहे, तिच्या वलयाचाच तिला विसर पडलेला आहे. त्यामुळे तिला तिची ओळख करून देण्याची खरी गरज आहे. सगळ्यांनो, चला पुन्हा एकदा अनोळखी होऊया, पुन्हा नव्याने स्वतःला ओळखूया, हरवलेल्या आत्मविश्वासाला पुन्हा बांधूया, विझलेल्या आगीला धगधगत ठेवूया. चला शोधूया अस्तित्व स्वतःचे, महत्व स्वत्वाचे ओळखूया. निखाऱ्याची पायघडी आता पुष्पमानात बदलूया. मुक्त स्वच्छंदी आनंदी हो, मोकळा श्वास घे भरून उरात, पुन्हा शोध ही तिचा जिला दडवलेस खोल मनात. उमेद हीच तुझी खरी शिदोरी, तूच ग तुझी सखी खरी. वर यावे वाटे पंखात, तर कर तयारी जोमात. काय विषात तुला कोण पाडणार, ही काय विषात तुला पाडणार, हिंमतच तुला तारणार. ती घाव झाले तरी पुन्हा ना डगमगणार. प्रिय सखी, एवढं ठेव ध्यानात, प्रेम त्यांनाच द्यावं, आदर मिळावा त्या बदल्यात. आणि जरी नाही दिला तरी तो ठेव तुझ्याच पदरात. आत्म्याचा अभंगपणा आहे का आपल्या हातात? सख्यांनो, आपल्या प्रत्येकीच्यात एक आंतरिक शक्ती आहे, ती ओळखण्याची खरीच गरज आहे. आपल्या स्वतःची पाठ थोपटण्याची गरज आहे, आपल्या गुणांना खरंच प्रोत्साहित करण्याची गरज आहे. आणि फक्त गुणच नाही तर आपल्या काहीतरी उणिवा पण आहेत, आपल्यात कमतरता आहेत, त्या शोधून त्या कमी करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे आपण. आणि ज्या अपेक्षा बदल करायच्या त्या आपल्या स्वतःच करायच्या. जीवन हे खाच फाळक्यानं भरलेलं असणारच आहे आणि हे खाच फाळके आपल्याला खाली उतरायला नाहीत, तर आपल्या व्यक्तिमत्वाला धार द्यायला येतात, येणारच. फक्त त्याला सज्ज जाण्यासाठी आपण सामोरं घट्ट बळकट असलं पाहिजे. त्यामुळे हे जीवन अनमोल आहे, ह्या प्रत्येक क्षणाचा मनापासून आनंद घेऊया. निसर्गावर, ईश्वरावर, कुटुंबावर प्रेम तर करूयाच, पण स्वतःवर भरभरून प्रेम करूया, स्वतःवर भरभरून प्रेम करूया.